नमस्कार, आज आपण गोकुळाष्टमी निमित्त गोपाळकाला केलेला आहे. याची संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण पाहून घेऊया गोपाळकाल्याची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज आपण गोकुळाष्टमी निमित्त गोपाळकाला करणार आहोत. या ठिकाणी बघा, मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे फक्त आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, भिजत नाही ठेवायचे आहेत. हे पोहे अगोदर मी साफ करून घेतले होते. हे पहा, पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण एक दहा मिनिटं यांना असंच ठेवूयात, झाकून ठेवूयात. हे पहा, दहा मिनिटात बघा पोहे कसे आपले मोकळे सुळसुळीत झालेले आहेत. एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. या ठिकाणी बघा, मी चुरमुरे टाकत आहे किंवा तुम्ही मुरमुरे बोलू शकता, बरीच नाव आहे त्याला. तर हे एक वाटी टाकून घेत आहे. एक वाटी पहा ज्वारीच्या लाह्या घालत आहे. याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. ही गोपाळकाला जेवढा आवडीने केला जातो ना तेवढाच आवडीने खाल्ला देखील जातो. श्रीकृष्णांना हा प्रसाद म्हणून दाखवला जातो. फार छान लागतो हा गोपाळकाला. अर्धी वाटी बघा फुटाणे आहे. तुम्ही या ठिकाणी भिजलेली हरभरा डाळ पण टाकू शकता किंवा डाळ असतं आपलं जे आपण त्याला भातकी डाळ म्हणतो तेही टाकू शकता. याच्यामध्ये बघा बारीक चिरलेली मी काकडी टाकत आहे आणि हा बारीक चिरलेला खरबूजा आहे, टरबूजही बोलू शकता. आणि एक वाटी डाळिंब घालत आहे. याच्यामध्ये बघा बारीक चिरलेला पेर टाकत आहे. फ्रूट तुम्ही फळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही टाकू शकता. याच्यामध्ये काही असं मोजमाप नसतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये लोणचं पण घालू शकता. कोणी आंबट लोणचं घालतं, कोणी गोड लोणचं घालतं. तुम्ही याच्यामध्ये लोणचं पण घाला आणि फळं कोणतीही घालू शकता. साखर टाकत आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ तुम्ही चवीनुसार टाका आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. आता आपले सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीला आणि या फळांना अगोदरच अंगचं पाणी असतं, त्याच्यामुळे अगोदर आपण हे सगळे मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग आपण दही घालणार आहोत. पाहू शकता तुम्ही मिक्स केल्यानंतर हे साईजने पण थोडं कमी झालं बघा. मगाशी आपला बाऊल गच्च भरला होता, आता बघा खाली गेला आहे. आता आपण याच्यामध्ये दही टाकून घेऊ शकतो. आता आपण याच्यामध्ये दही टाकून घेऊयात. तुम्ही दह्याच्या ऐवजी ताकही टाकू शकता, ताकाने पण छान लागते. दही आंबट आहे, गोड आहे, त्याप्रमाणे दही तुम्ही जा-, कमी जास्त घाला, कारण आंबट दही असेल तर पूर्ण आपला प्रसाद जो आहे आंबटच लागेल आणि गोड दही असेल तर आपला प्रसाद जो आहे अजून छान लागेल. हा खोबऱ्याचा किस घालत आहे. हे पुन्हा आता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. आता हा गोपाळकालाचा जो आपण प्रसाद केलेला आहे याला आपण आता एक दहा मिनिटं असंच ठेवणार आहोत मुरत. एक दहा मिनिटं झालेत बघा. आपण दहा मिनिटं फोडणी घालण्यासाठी मी तूप गरम करून घेतलं. याच्यामध्ये जिरे घालत आहे, पाच ते सहा हिरवी मिरची घालत आहे.
बारीक खिसून टाकते आहे अद्रक आणि कढीपत्ता आणि अर्धा चमचा हिंग घालत आहे. ही जी फोडणी आहे आपल्याला, जे आपण मिश्रण मगाशी करून ठेवतो गोपाळकाला, त्याच्यावर घालायचे आहे. आता ही फोडणी आपण सगळीकडे मिक्स करून घेणार आहोत. इतरच तुम्ही नाश्त्याला किंवा इथं एखाद्या मोकळ्या वेळेत पण करून खाऊ शकता. खूप पौष्टिक असा आहे आणि याच्यामध्ये बरेचसे गोष्टी ॲड असतात, त्याच्यामुळे ना हा खूपच पौष्टिक असतो आणि प्रोटीन आणि विटामिन युक्त असा आहे. हे पहा, आपला गोपाळकाला तयार आहे. या जन्माष्टमीला तुम्ही नक्की बनवा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला आपली रेसिपी आवडल्यास घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबतही शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.